तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या द्राक्ष टोमॅटो शेती माहिती या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण आपल्या घरच्या प्लॉटमध्ये उभा आहोत. तर या प्लॉटमध्ये आपण पहिल्या डिपिंगमध्ये काय वापरले जेणेकरून आपल्याला असे चांगल्या म चांगल्या प्रकारे आपल्याला पाकळ्यांचे अंतर, पेऱ्यातील अंतर असे योग्य प्र प्रमाणे जर बनवायचे असेल तर आपण डिपिंगमध्ये काय उत्पादनांचा वापर केला याविषयी आज आपण सविस्तर व्हिडिओ बनवत आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा व आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक करून आपला चॅनल सबस्क्राईब करायचा आहे, पुढील बेल आयकॉन दाबायचा आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, याच्यामध्ये आपण काय केलेलं आहे, याच्यामध्ये जर आपलं जर पहिलं नियोजन जर बघितलं तर आपला एक दहा पी पी एमचा याला जी एचा स्प्रे गेलेला आहे. या दहा पी पी एम नंतर आपण डिपिंग ही आपली साधारणतः सत्तावीसाव्या दिवशी आपली झालेली आहे. दोन दिवस आपली डिपिंग लेट झालेली आहे. तर आपण जो आपला चोवीसावा दिवस होता ह्या दिवशी आपण एका उत्पादनाचा वापर केलेला होता, जे जेणेकरून आपल्या पाकळ्यांमध्ये अंतर हे चांगल्या प्रकारे लांबले गेले पाहिजे यासाठी आपण त्या उत्पादनाचा वापर केलेला होता. तर त्यामध्ये आपण टॅग बायो या उत्पादनाचा वापर केलेला होता. तर टॅग बायो आपल्याला दोनशे लिटर पाण्यासाठी आपल्याला सत्तर ग्रॅम आपण वापरले होते. त्यानंतर आपण डिपिंग केलेली, ती डिपिंग आपण सत्तावीसाव्या दिवशी केलेली. तर या सत्तावीसाव्या दिवशी डिपिंगमध्ये आपण कोणकोणत्या उत्पादनांचा वापर केला याविषयी माहिती बघूया. तर त्याच्यामध्ये मुख्यतः आपण काय केलं, आपण पाण्याचा पी एच पाच पॉईंट पाच करून घेतला. त्यानंतर आपण वीस पी पी एमने आपण डिपिंग केलेले आहे. त्यानंतर पहिले आपण मग जी ए टाकला. जी ए नंतर आपण जे आपलं टॉनिक होतं रुद्रा नावाचा आपण टॉनिकचा वापर केलेला ए बी केचं. तर या रुद्रा या टॉनिकचा वापर केलेला, ते आपण दोनशे लिटर पाण्यासाठी आपण चारशे मिली वापरलेलं. त्यानंतर आपण ॲक्रोबॅट या बुरशीनाशकाचा वापर केलेला. ॲक्रोबॅटचा वापर आपण दोनशे लिटर पाण्यासाठी दोनशे ग्रॅम वापरलेला. त्यानंतर आपण आपल्या गरजेनुसार आपण कलर वापरलेला आहे. तर आपण डिपिंगमध्ये अशा प्रकारे उत्पादनांचा वापर केलेला. तर आपण तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये असे छान प्रकारे आपल्याला पाकळ्यांचे योग्य ते नियोजन हे भेटले आहे. आपल्याला चांगल्या प्रकारे आपल्याला रिझल्ट हे या उत्पादनांमधून भेटलेला आहे. तर तुम्ही कोणत्या पण घड बघू शकता का कसे प्रकारे आपल्याला पाकळ्यांचे लांबी वगैरे भेटलेले आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करून आपल्या चॅनल सबस्क्राईब करायचं आहे व पुढील बेल आयकॉन दाबायचा आहे. धन्यवाद.